नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पिठलं बनवूया, ते पण हटून बनवायचं आहे, म्हणजे पीठ वैरून बनवायचं आहे. तोंडाला जर चव नसेल तर हे पिठलं आपल्या घरी बनतंच आणि त्यातल्या त्यात भाजीला काय नसेल तर बनवलं जाणारं हे पिठलं पीठ वैरून बनवायचं आहे. बनवायला सोपं आणि चवीला मात्र अप्रतिम लागणारं असं आहे. चला तर साहित्य काय काय घेतले पाहूया. कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडेसे जाडसर वाटून घेतलेले आहेत. कढीपत्ता लागणार आहे, हिरवी मिरची थोडीशी बारीक केलेली आहे, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरे, मोहरी, आपल्याला पाणी लागणार आहे आणि डाळीचं पीठ. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवली. कढई थोडीशी तापल्यानंतर 2 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल हलकंसं आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं तर त्यामध्ये अर्धा अर्धा चमचा आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडू द्यायची. त्यानंतर अर्धा चमचा त्यामध्ये जिरे घालायचे आहेत. जिरे आणि मोहरी छान अशी फुलून आली की त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता, हिरव्या मिरचीचा ठेचा आणि जो लसूण आपण जाडसर वाटून घेतलेला तो लसूण त्यामध्ये घालायचा आहे. कांदा इथे मी वापरणार नाही म्हणून लसूण भरपूर वापरलेला आहे. हिरवी मिरची थोडीशी बारीक करून घेतलेली आहे, म्हणजे तुम्ही त्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचाही घालू शकता किंवा हिरवी मिरची बारीक करून घालू शकता. कच्चे शेंगदाणे मी जाडसर वाटून घेतलेले म्हणून इथे तेलामध्ये शेंगदाणे घातलेले आहे, म्हणजे शेंगदाणे छान असे खरपूस भाजले जातील आणि दाताखाली हे शेंगदाणे छान लागतात. भरपूर लसूण घालून मी पिठलं बनवते, त्यामुळे कांदा वापरत नाही. लसूण हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घेतल्यानंतर अर्धा चमचा आपल्याला त्यामध्ये हळद घालायची आहे. गॅसची फ्लेम इथे लो ठेवलेली आहे. हे सर्व एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि शेंगदाणे जे वाटून घेतलेले आहेत ते पण हलकेसे क्रिस्पी झालेले आहेत, लसूण हलकासा ब्राऊन झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. जेवढं आपल्याला पिठलं बनवायचं आहे तेवढ्या प्रमाणात तुम्ही पाणी घेऊ शकता. 2 वाटी जर आपल्याला पिठलं हवं असेल तर त्यामध्ये 2 वाटी मी पाणी घातलेलं आहे आणि साधारणतः 4 चमचे आपल्याला बेसन लागणार आहेत. परंतु पीठ वैरून आपण पिठलं बनवणार आहे, त्यामुळे गरजेनुसार आपण त्यामध्ये पीठ ॲड करू शकतो. छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे. सुरुवातीला हाय फ्लेमवरती छान अशी उकळी येऊ द्यायची आणि या पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. मंद आचेवरती पीठ वैरून घ्यायचं आहे, म्हणजे पिठाच्या गाठी होत नाहीत, कुठेही गुठळ्या राहत नाहीत, एकसारखं पीठ आपल्याला वैरता येतं. पाण्याला उकळी आली, गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. आता थोडं थोडं पीठ आपण त्यामध्ये मिक्स करून घेऊया. सुरुवातीला जास्त पीठ घातलं तर त्याच्या गुठळ्या होतील आणि एकसारखं आपल्याला पिठलं बनवता येणार नाही, म्हणून असं थोडं थोडं पीठ एकसारखं हलवत घेऊन थोडं थोडंसं पीठ त्यामध्ये ॲड केलेलं आहे. 2 वाटी जर पाणी घेतलं असेल तर साधारणतः 4 चमचे आपल्याला पिठाची गरज आहे, पण गरजेनुसार तुम्ही त्यामध्ये पीठ ॲड करू शकता. सुरुवातीला जास्त पीठ घालायचं नाही. पिठलं ज्यावेळी थंड होतं त्यावेळी थोडंसं घट्टसर होतं, त्यामुळे तुम्हाला जसं पिठलं बनवायचं आहे तेवढं त्यामध्ये पीठ ॲड करू शकता.
यामध्ये आणखी पीठ घालायची गरज नाही. मंद आचेवरती हे छान असं शिजू द्यायचं आहे. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घेतलं. कुठे गाठी असतील तर त्या एकसारखे आपल्याला फोडून घ्यायचे आहेत आणि झाकण ठेवून एक वाफ द्यायची आहे. स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातली. पुन्हा एकत्र छान असं मिक्स करून घेतलं आणि मंद आचेवरती हे आपल्याला पिठलं शिजवून घ्यायचं आहे. शिजल्यानंतर हे थोडंसं घट्टसर होईल. थोड्या वेळासाठी वाफ दिलेली आहे. नंतर झाकण काढायचं आहे आणि पिठलं तयार आहे. तुम्ही ते पाहू शकता, पिठलं एकसारखं छान असं शिजलेलं आहे. गरम गरम भाकरी आणि त्याबरोबर सोबत आपल्याला खाण्यासाठी हे पिठलं तयार आहे. थोडीशी कोथिंबीर राहिलेली, स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर त्यामध्ये घातली. पुन्हा एकत्र छान असं मिक्स करून घेतलं आणि हे गरम गरम जे पिठलं आहे, खमंग चवीचं असं पिठलं भाकरीबरोबर खाण्यासाठी अप्रतिम लागतं किंवा भाताबरोबर हे तुम्ही खाऊ शकता. भात, भाकरी, चपाती असो, पण शक्यतो आमच्याकडे पिठलं हे भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खातात. घरामध्ये भाजीला काय नसेल तर असा बेत बनतो किंवा तोंडाला चव नसेल तर पिठलं भाकरी घरामध्ये हमखास बनते. पीठ वैरून बनवलेलं पिठलं चवीला छान लागतं. तुमची पिठलं बनवण्याची पद्धत कशी आहे तेही मला कमेंट करून नक्की सांगा. या पद्धतीने कधी बनवलं नसेल तर नक्की बनवा. खमंग चवीचं हे पीठ वैरून केलेलं पिठलं जबरदस्त चवीला लागतं. गरम गरम भाकरी आणि पिठलं ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. पिठलं बनवत असताना काही ठिकाणी कांदा वापरतात, परंतु जास्त लसूण वापरल्यामुळे मी कांदा वापरत नाही. आणि आमच्याकडे हे असं पिठलं बनवताना शेंगदाणे घालतात. मग काहींना शेंगदाणे जर आवडत नसतील तर तुम्ही स्किप करू शकता, परंतु या पिठल्यामध्ये जे आपण शेंगदाणे थोडेसे जाडसर वाटून घातलेले आहे ते दातामध्ये क्रंची खूप छान लागतात. एकदा या पद्धतीने नक्की बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.